मला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण देखील घरातून बाहेर निघून लवकरात लवकर फर्स्ट हाफमध्ये आपण मतदान करावं, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान जे आहे हे महाराष्ट्रामध्ये होईल. गेले अडीच वर्ष ज्या प्रकारे या महायुतीच्या सरकारने, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काम केलं, सगळीकडे एक उत्साहाचं वातावरण आहे. लोक मोठ्या संख्येमध्ये घरातून बाहेर पडलेले आहेत मतदानासाठी आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लोक जी आहेत हे डेव्हलपमेंटसाठी मतदान करतील, एकतेसाठी मतदान करतील. ज्या योजना आम्ही आणल्या त्या योजना ज्या आहेत या योजनांसाठी मतदान करतील आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहुमताने निवडून येईल.
श्रीकांत, सुप्रिया सुळे जी का एक ऑडियो लीक हुआ है, उसके ऊपर से बहुत बवाल मचा है. हमने देखा Nana Patole जी ने भी एक ऑफिशियल कंप्लेंट फाइल कर दी और उन्होंने कहा कि एक ए आई से बनाया
मराठीत सांगा, मराठीत सांगा.
मैंने मैंने मानी मी जे आहे तो ऑडिओ अजूनपर्यंत ऐकला नाही.
गया ऑडियो है.
ऐकल्यानंतर त्याच्यावरती मी जास्त भाष्य जे आहे करू शकतो.
तर लाडक्या बहिणीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. दोन हजार एकोणवीसला जे मतदान महिलांचं झालं नाही, त्याचा टक्का आता वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
आज महिला जास्त संख्येने मतदान करत दिसत आहेत.
सुरू सकाळपासून मला मोठ्या संख्येमध्ये फोटोज, व्हिडिओज येत आहेत की महिला एकत्र घरातून निघून, म्हणजे बहिणी एकत्र घरातून निघून आपल्या लाडक्या भावांना जे आहे मतदान करताय. मोठ्या संख्येमध्ये महिलांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल एक चांगला उत्साह आहे आणि त्याच्यामुळे जे सरकारने काम केलंय अडीच वर्षांमध्ये, ज्या योजना राबवल्या, मला वाटतं मोठ्या संख्येमध्ये महिलांचं मतदान यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल.
सर, आपको लगता है कि विनोद तावड़े जी?